जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आईसाहेब सावित्रीबाई फुले व रमाबाई आंबेडकर अन्यायनिवारण समिती महिला मंडळातर्फे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी यावेळी निवेदनासाठी आलेल्या महिलांना चर्चा करायची होती, त्यासाठी खाली कार्यालयाबाहेर येऊन जिल्हाधिकाऱ्यांनी महिलांशी चर्चा केली. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माळीवाडा परिसरावर जातीय दंगल घडवून आणणाऱ्या अलीसाहब मोहल्ला, बादशाह नगर, बागवान गल्ली वगैरे भागातील मुस्लिम तरुणांनी नियाजन करून जुलूसच्या शेवटी गाड्यांड्यामध्ये पोतड्यांमध्ये दगड, विटा आणून ठेवले व अलिसा मोहल्ल्यातील तरुणांनी हल्ला केला, ज्यात परिसरातील गाड्या, मोटर सायकली व इतर मालमत्तेचे नुकसान झाले. पोलिसांवर हल्ला केला, बरेच पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झाले आहेत. पोलिसांच्या गाड्याही फोडल्या. पोलीससमोर महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पुतळ्यावर चढून पुतळ्याचाही अवमान केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनर फाडले, शिवीगाळ करीत पोलिसांवर हल्ला केला, परिसरावर अचानक हल्ला केला आणि वेळेवर पोलीस दलाने मेहनत घेऊन सुरक्षा दिली. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी जीव धोक्यात घालून माळीवाडा वाचविला, परंतु आता परिसरातील निरपराध तरुणांना व वयस्करांनी पोलिसांना मदत केली, त्यांनाच पोलीस प्रशासन अटक करून घेऊन गेले. ही मोठी अन्यायकारक बाब आहे. ही धरपकड थांबवून निरपराधांना सोडून द्यावे. परिसरातील धरपकड बंद न केल्यास मोठ्या संख्येने येथे चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण करणार असल्याचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी माळीवाडा परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.